M पासून सुरू होणारे शब्द. MACHINE machine म्हणजे यंत्र. MAD mad म्हणजे वेडा. MAGIC magic म्हणजे जादू. MAKE make म्हणजे तयार करणे. MAN man म्हणजे माणूस. MANGO mango म्हणजे आंबा. MAP map म्हणजे नकाशा. MARIGOLD marigold म्हणजे झेंडू. MARK mark म्हणजे खूण. MARKET market म्हणजे बाजार. MARRY marry म्हणजे लग्न करणे. MAT mat म्हणजे चटई. MATCH match म्हणजे जुळवणे. MATHEMATICS mathematics म्हणजे गणित. ME मी म्हणजे मला. MEAL meal म्हणजे जेवण. MEANING meaning म्हणजे अर्थ. MEASURE measure म्हणजे मोजणे. MEDAL medal म्हणजे पदक. MEDICINE medicine म्हणजे औषध. MEET meet म्हणजे भेटणे. MELT melt म्हणजे वितळणे. MEMORY memory म्हणजे स्मरणशक्ती. MERRY merry म्हणजे आनंद. MESSAGE message म्हणजे निरोप. METAL metal म्हणजे धातू.
METRE metre म्हणजे मीटर. METHOD method म्हणजे पद्धत. MIDDLE middle म्हणजे मधला. MILK milk म्हणजे दूध. MILL mill म्हणजे कारखाना. MIND mind म्हणजे मन. MINUTE minute म्हणजे मिनिट. MIRROR mirror म्हणजे आरसा. MIX mix म्हणजे मिसळणे. MODERN modern म्हणजे आधुनिक. MONEY money म्हणजे पैसा. MONKEY monkey म्हणजे माकड. MONTH month म्हणजे महिना. MOOD mood म्हणजे लहर. MOON moon म्हणजे चंद्र. MORNING morning म्हणजे सकाळ. MOST most म्हणजे सर्वात जास्त. MOTHER mother म्हणजे आई. MOUNTAIN mountain म्हणजे पर्वत. MOUSE mouse म्हणजे उंदीर. MOUTH mouth म्हणजे तोंड. MOVE move म्हणजे हलणे. MUCH much म्हणजे खूप किंवा फार. MUD mud म्हणजे चिखल. MUG mug म्हणजे मग. MUSIC music म्हणजे संगीत.